आता आपण अपूर्णांकांचं अतिसंक्षिप्त रूप म्हणजे काय ते बघणार आहोत. आता ते समजून घेण्याआधी आपण हा अपूर्णांक बघूया, तीन छेद नऊ. आता तीन छेद नऊला मी याच्या अंशाला आणि छेदाला दोन्हीकडे जर तीननी भागलं तर माझं उत्तर काय येईल? तर तर माझं उत्तर येईल एक तृतीयांश किंवा एक छेद तीन. म्हणजे तीन छेद नऊ आणि एक छेद तीन या दोन्हीची किंमत सारखीच आहे, पण एक छेद तीन हे त्याचं त्याच अपूर्णांकाचं छोटं रूप आहे. तर संक्षिप्त म्हणजे काय? छोटं, थोडक्यात. एखाद्या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप तयार केलं म्हणजे त्याची किंमत तीच राहते, पण तो अजून त्याचं छोटं रूप आपण तयार करतो. आता इथे अंशाला आणि छेदाला आपण तीननीच का बरं भागलं, दोननी का नाही भागलं, पाचनी का नाही भागलं? कारण तीन ही संख्या हा अंशाचा आणि छेदाचा सामायिक अवयव आहे. म्हणजेच काय? म्हणजेच अंशाला पण तीननी भाग जातोय आणि छेदाला पण तीननी भाग जातोय, म्हणून आपण तीननी भागलं. याचाच अर्थ आपल्याला जर एखाद्या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप काढायचं असेल तर आपण कसं काढतो? आपण त्याच्या अंशाला आणि छेदाला समान संख्येने एकाच संख्येने भागतो आणि ती संख्या कशी असावी लागते? ती अंशाचा आणि छेदाचा सामायिक अवयव असते. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचं संक्षिप्त म्हणजे छोटं रूप काढतो. आता अजून एक उदाहरण बघूया, दहा छेद चाळीस. आता इथे सामायिक अवयव आहे दोन, कारण दोननी दहालाही भाग जातोय आणि चाळीसलाही भाग जातोय. मग मी भागल्यावर काय उत्तर येईल? पाच छेद वीस. आता या पाच छेद वीसला अजून पुन्हा छोटं, अजून संक्षिप्त करता येईल का? इथे काही सामायिक अवयव आहेत का? आहेत. कुठले? पाच. पाचनी अंशालाही भाग जातोय आणि छेदालाही भाग जातोय, म्हणून मी दोन्हीकडे पाचनी भागलं आणि एक चतुर्थांश असं माझं उत्तर आलं. आता या एक चतुर्थांशला अजून कशाने भागून त्याचं अजून छोटं रूप तयार करता येईल का? नाही करता येणार, कारण आता ह्याच्यामध्ये कुठलाही सामायिक अवयव नाही. म्हणजेच आता आपण मी या दोन संख्यांकडे पाहिलं, पहिल्या उदाहरणातला अपूर्णांक एक तृतीयांश आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये एक चतुर्थांश. या दोन अपूर्णांकांना पाहिल्यावर मला असं लक्षात येतं की आता मला ह्याच्याहून त्याचं छोटं रूप तयार करता येणार नाही. असा जेव्हा अपूर्णांक येतो तेव्हा आपण तो म्हणतो की हा अपूर्णांक हा त्याच्या अतिसंक्षिप्त रूपामध्ये आहे. म्हणजे काय? म्हणजे खूप छोट्या रूपामध्ये आहे. आता ह्याच्याहून छोटं त्याचं स्वरूप होणार नाही.
तर अतिसंक्षिप्त रूपामध्ये अपूर्णांक कधी असतो की जेव्हा आता अंश आणि छेदामध्ये सामायिक अवयव शिल्लक राहत नाही त्यावेळेला तो अपूर्णांक अतिसंक्षिप्त रूपामध्ये असतो. आता या दुसऱ्या उदाहरणामध्ये दहा छेद चाळीसमध्ये मी दोन टप्प्यामध्ये तो अतिसंक्षिप्त अपूर्णांक मिळवला. आता हे दोन टप्प्याऐवजी मला एकदम करता आलं असतं का? म्हणजे एकदा दोननी भागायचं आणि एकदा पाचनी भागायचं अंशाला आणि छेदाला, असं करण्याऐवजी एकाच टप्प्यात मला हा एक चतुर्थांश मिळू शकला असता का? तर मिळू शकला असता. कसं? मी दहा छेद चाळीस घेऊन अंशाला आणि छेदाला एकदम दहाने भागलं असतं तर मला एक चतुर्थांश मिळाला असता. आता ह्या बाबतीत एक जेव्हा मी दहाने भागते तेव्हा दहा हा फक्त सामायिक अवयव नाही आहे दहा आणि चाळीस मधला, तर तो दहा आणि चाळीसचा मसावी सुद्धा आहे. याचाच अर्थ मी जेव्हा मसावीने भागेन अंशाला आणि छेदाला तेव्हा मला अतिसंक्षिप्त रूपातला अपूर्णांक मिळेल. म्हणजेच आपण काय शिकलो की अपूर्णांकाचं अतिसंक्षिप्त रूप मिळवायचं असेल तर अंशाला आणि छेदाला त्याच्या मसावीने महत्तम साधारण विभाजकाने भागायचे. आता आपण अजून उदाहरण बघूया. एक छेद पन्नास. आता एक आणि पन्नास याच्यामध्ये काही सामायिक अवयव आहे का? काही नाही आहे. त्यामुळे हा अपूर्णांक अतिसंक्षिप्त रूपात आहे. पाच आणि सतरा. आता आपल्याला माहिती आहे की पाच आणि सतरा या दोन्ही मूळ संख्या आहेत, त्याच्यामुळं त्याचे काही अवयव पडणार नाही आहेत कुठलेही आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सामायिक अवयव असणार नाही. त्यामुळं पाच छेद सतरा हा अपूर्णांक अतिसंक्षिप्त रूपामध्ये आहे. पंचवीस छेद पंचेचाळीस. आता पंचवीस आणि पंचेचाळीस हा अतिसंक्षिप्त रूपात आहे का? नाही आहे, कारण या दोन्हीमध्ये सामायिक अवयव आहे पंचवीस आणि पंचेचाळीसमध्ये. आणि कुठला आहे तो? त्यांचा मसावी काय आहे? पाच आहे. म्हणून अंशाला आणि छेदाला जर पाचने भागलं तर उत्तर येत आहे पाच छेद नऊ आणि मग पाच छेद नऊ हे त्याचं अतिसंक्षिप्त रूप झालं. अजून एक उदाहरण घेऊया. अठरा छेद बहात्तर. आता अठरा आणि बहात्तर यांच्यामध्ये सामायिक अवयव आहेत, दोन्हीला दोनाने भाग जातोय म्हणजे दोन हा सामायिक अवयव येईल. नवाच्या पाढ्यात पण अठरा आणि बहात्तर दोन्ही आहेत म्हणजे नऊ हा पण सामायिक अवयव येऊ शकतो. पण आपल्याला फक्त सामायिक अवयव आहे हवा आहे का?
नको आहे. तर आपल्याला नुसता सामायिक अवयव नाही तर मसावी पाहिजे. तर अठरा आणि बहात्तरचा मसावी काय आहे? मसावी आहे अठरा, म्हणून आपण दोन्हीकडे अठराने भागूया. मग उत्तर आलं एक चतुर्थांश, म्हणजेच एक चतुर्थांश हा आता अतिसंक्षिप्त रूपात आलेला आहे. अजून एक उदाहरण बघू. चौदा आणि एकोणचाळीस हे हे आकडे आहेत इथे. चौदा छेद एकोणचाळीस असा आपला अपूर्णांक आहे. आता या दोन्ही पण संख्या या मूळ संख्या नाही आहेत, म्हणजे दोन्ही संख्यांचे अवयव पडतायत. चौदाचे अवयव कोणते आहेत? दोन आणि सात. एकोणचाळीसचे कुठले आहेत? तेरत्रिक एकोणचाळीस म्हणजे तेरा आणि तीन. अवयव दोन्हीचे पडलेत, एकाचे दोन आणि सात आहेत, दुसऱ्याचे तीन आणि तेरा आहेत, पण या दोन्हीमध्ये सामायिक अवयव कुठलाही नाही, म्हणजेच हा अपूर्णांक हा अतिसंक्षिप्त रूपामध्ये आहे.